तर आपण निघालेलो आहे मढीला, पण इथे खूप गर्दी आहे सध्या. बहुतेक त्या कमानीपर्यंत आपल्याला अशीच गर्दी राहणार आहे. आपल्याला काही शॉर्टकट रोड भेटला नाही आहे, आपण आलो आहे पुढून. थोडं लांब होईल, पाच सहा किलोमीटर, पण ठीक आहे. आता रात्रीचं काय शोधायला अवघड आहे जरा.
लय भारी किलोमीटर आहे तिकून. आता आपण इकून आलो का बरंच लांब होतं बरं का. आता हे इकून आपल्याला एक पंचवीस किलोमीटर पडलं असेल.
आपण पोचलो इथे सव्वा तीन वाजताच आणि मंदिर चार वाजता उघडतंय असं समजलंय आम्हाला. आता पाहू. सगळे लोक इथे येऊन थांबलेत आणि वाट पाहत आहेत मंदिर कधी उघडन. काही रिटर्न जात आहेत, पण आरती भेटेल म्हणून आपण थांबतोय. आरती चार वाजता आहे, चार वाजता दुकान उघडणार आहे असं समजलंय. आणि सभा मंडप, ती स्टोरी मी सांगतो तुम्हाला नंतर.
तर आपण आलो आहे मढीमध्ये, जिथे कानिफनाथाचं मोठं मंदिर आहे. तर त्यांना कानिफनाथ का बोलतात, तर श्रीकृष्णाच्या आदेशाने नऊ जे नारायण होते त्यांनी नवनाथाचं अवतार धारण केलं होतं. त्यामध्ये एक होते श्री प्रबुद्ध, जे हिमालयात हत्तीच्या कानातून त्यांनी जन्म घेतला होता, म्हणून त्यांना कानिफनाथ बोलतात. जे प्रबुद्ध नारायण होते, म्हणजे ज्यांनी अवतार घेतला होता, ज्यांनी जन्म घेतला होता कानातून हत्तीच्या, तर त्यांनी हिमालयातून सुरुवात केली होती आपल्या संस्कृती धर्माचा प्रचार करण्यासाठी, नाथ संप्रदायासाठी त्यांनी काम केलं. आणि हिमालयाकडून आपल्या दक्षिणेकडे येता येता ते नगर जिल्ह्यात मढी या गावी त्यांनी रंगपंचमीच्या दिवशी समाधी घेतली. त्यामुळे इथे तुम्ही बघताल तर भव्य असं मोठं मंदिर आहे जे टेकडीवरती आहे, खूप मोठं मंदिर आहे. जर तुम्ही मोठा देवीला येत असाल तर जवळच आहे लोकेशन मढी, जिथे तुम्ही येऊ शकता. जवळ म्हणजे वीस किलोमीटरच्या रेंजमध्येच आहे. आणि त्यानंतर इथून तुम्ही मच्छिंद्रनाथ गडावर पण जाऊ शकता, ते पण जवळ आहे. आणि तीन देव नाही करावा, चार देव करावा असे आपली मान्यता आहे. त्यामुळे आपल्याकडे आहे वृध्देश्वरमंदिर, म्हणजे त्याच लाईनमध्ये आहे. तुम्ही एकाच दिवशी चारही देवस्थानं करू शकता.
बाबांनी सगळ्यांना बसवलं इथे. आरती चालू होणार आहे बोलले चार वाजून पाच मिनिटांनी. आतमध्ये साफसफाई चालू आहे आणि सगळ्यांना बसवलं बाबांनी एका लाईनमध्ये. गर्दी तर खूप सारी आहे.
इथे खूप सकाळी आरती होते, पाहू शकताय चार वाजून <clears throat> दोन तीन मिनिट झाले असतील. गर्दी खूप आहे कारण नवरात्रीमुळे सगळे इकडं आलेत लोक. आणि एवढे सकाळी आरती होती इथं, खूप सकाळी सकाळी. प्रत्येक देवाची आरती होते इथे, त्याच्याशिवाय पाया नाही पडून देत. पाहू शकता आता सगळ्या देवांची आरती होणार आहे, गोल जेवढे पण देव आहेत, आणि नंतरच मग आपल्याला पाया पडणं, हात सोडतील ते. तर तुम्हाला हा पितळी घोडा दिसत असेल तर याचा असं आहे की राणी येसुबाई आणि बाळराजे शाहू महाराज होते जे पहिले, त्यांना जेव्हा मोगलांच्या वेड्यामध्ये होते ना ते, तेव्हा राणी येसुबाईंनी श्री कानिफनाथ जे देव आहेत त्यांना नवस केला होता की जर शाहू महाराजांची सुटका पाच दिवसाच्या आत झाली तर कानिफनाथ <clears throat> गडाचा सभामंडप, नगारखाना आणि जे पण काय काम असेल ना, तसेच पितळी घोडा हे अर्पण करेल. आणि जे ही भक्तांनी दिलेली हाक कानिफनाथ महाराजांनी ऐकली आणि पाच दिवसाच्या आतमध्ये कानिफनाथाने राणी येसुबाई व शिव <clears throat> युवराज शाहूराजे पहिले त्यांची सुटका केली होती. त्यामुळे तुम्ही पाहिलं असाल आधी पण सभामंडप मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलाय. आणि हा होता पितळी घोडा.
तर आपण चाललोय आता मच्छिंद्रनाथ गडाकडं. दर्शन वगैरे झाले आपलं इथे. तर आपण सध्या आलोय मच्छिंद्रनाथ गड. सात किलोमीटर लांब आहे कानिफनाथ मंदिरापासून. जसं एक्झिट घेता पार्किंगमधून तसं थोडं पुढं आलं का लेफ्ट साईडला डायरेक्ट सात किलोमीटर मच्छिंद्रनाथ गड. आता वाजलेत किती वाजले रे? पाच सदोतीस. No problem. अर्धा तास गेला आरतीला, अर्धा तास एक्झॅक्टली अर्धा तास आरती भेटली, पण मजा आली. हा तर पाहू शकता गर्दी, आज नुसती गर्दीच गर्दी आहे सगळीकडं. गर्दी गर्दी गर्दी, खूप गर्दी आहे, भयानक गर्दी, मोठी लाईन आहे.
तर मच्छिंद्रनाथ गड आहे ना, हा बीड जिल्ह्यातील एक जागृत देवस्थान म्हणून ओळखला जातो आणि इथं मच्छिंद्रनाथ यांची ना संजीवनी समाधी आहे. इथं जर यायचं असेल ना तर नगर पाथर्डी रोडवरून तुम्हाला निवडुंगे गावात यायला लागेल. तिथून मढी गाव विचारलं कोणाला तरी सांगतील. आणि मढीवरून पाच किलोमीटरसाठी रोड आहे. आणि नगर पाथर्डी रोड जर देवराई फाट्यावरून तुम्ही आले तर बारा किलोमीटर अंतरावर मच्छिंद्रनाथ गड आहे. जसं श्रीमद भागवतेमध्ये उल्लेख आहे की नवनारायणांनी अवतारी जन्म घेतला होता, जसं कानिफनाथांनी हत्तीच्या कानातून जन्म घेतला होता, तसा कवी नारायणांनी मत्स्य अवतारी जन्म घेतला होता आणि त्यांनाच आपण मच्छिंद्रनाथ म्हणून ओळखतो. तर त्यांनी ना शाबरी विद्येची निर्मिती केली आणि ही विद्या इतकी शक्तिशाली होती की यासमोर हनुमानांना सुद्धा हार मानावी लागली. आपण काय ऑफिस टायमिंगमध्ये पोहोचत नाही घरी असं वाटतंय मला. जेवढा उशीर होईल तेवढा होईल आता.
जय बजरंगबली, जय बजरंगबली. तर अशा पद्धतीने आपण पोहोचलोय VruddheshwarTemple, जे की आहे निसर्गाच्या सानिध्यात महादेवाचं, देव के देव महादेव. पाहू शकता डेव्हलपमेंट भयानक झाली आहे. आणि हा व्ह्यू स्टार्टिंग पॉइंटचा. सकाळी सकाळी आपण भेटलोय माकडाला, बजरंगबली, हमारे बजरंगबली, माय फेवरेट. तर जाऊयात आतमध्ये आपण. ही आहे काही कलाकृती, मस्त मस्त पाहू शकता. गर्दी अजिबात नाही आहे, म्हणजे मस्त दर्शन होईल. तर ॲक्च्युली महादेवाने वृद्ध रूपामध्ये येऊन जे पण देव होते त्यांच्या पंक्तीत तूप वाढलं होतं आणि त्यानंतर असं बोलतात की महादेव इथं वास्तव्यास पण होते आणि याचा उल्लेख आहे ब्रह्मपुराणामध्ये. तर वृद्धेश्वर हे ॲक्च्युली महादेवाचं खूप जुनं मंदिर आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही एकदम निसर्गरम्य परिसरात हे सगळं मंदिर आहे. तर या ठिकाणाच्या संबंधित आख्यायिकेनुसार मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी नाथपंथाचा इथे मेळा भरवला होता आणि गहिनाथांना उपदेश दिला. तर गोरक्षनाथांनी गर्भगिरी पर्वत सोन्याचा केला आणि मच्छिंद्रनाथांनी कुबेराला तो अर्पण केला. तर इथे तेहतीस कोटी देवतांना महाप्रसाद देण्यात आला होता, ज्यावेळी महादेव आणि पार्वती ब्राह्मण रूपात प्रकट झाले होते.
आणि त्यानंतर देवांच्या विनंतीवरून महादेव इथंच वृद्ध रूपात इथेच राहिले होते, म्हणून वृद्धेश्वर त्यांना असं म्हणू लागले. नशिबाने आपल्याला दुसरी पण आरती भेटली आज. इथे पण आपल्याला आरती सापडली आहे. आपण निघलोच होतो पण चालू झाली आरती आता. जय हनुमान. घे ना, अरे हे घे ना. हा शाबाश, देतो अजून देतो.
नको म्हणते की.
हे ते गोळा करणार, ते मागच्या वेळेसच आहे, ते काय नाही खात.
खा.
हां टेस्टी. तो म्हणते खाणार नाही, ते चाटणार बघतं, त्याचं पोट भरलेलं असलं ना ते इंटरेस्ट नाही घेत. खायचं आहे का नाही खायचं आहे? कधी हो तुझ्या वरच्या माणसाला कुठे गेला ते?
देऊ जाऊ ना. खा.
नको का बिस्किट? अय जंप्या नको, इंटरेस्ट नाही काढायला, एकदम निवांत आहे माणूस हा.
हा.
याची खरी मजा आहे.
हे धर तिकडे.
शेपूट किती मोठं आहे. आम्ही देतोय ना, पण घाबरते ते.
धर, चल चल इथे धर, चल इकडे.
त्या तऱ्हेने माझा मित्र रुसलाय माझ्यावर. नको नको, हं? मित्र काय ऐकत नाही आपला. चाललंय आपण, घे चल यो. एवढा राग, जाऊ का मग आता? बाय बाय, जातो, परत भेटू. अय जंपिया, बाय बाय बाय. होय. चला तर आपण आता निघूयात, लय वेळ झाला आता आपल्याला लॉग इन करायचं अजून जाऊन कंपनीत. आपला ऑफिसचा टाईम होईन जाऊस तर. आता वाजलेत सव्वा सात. नाश्ता बिष्टा काहीतरी करून आता डायरेक्ट घर गाठूयात. बाय बाय, काळजी घ्या, बाय बाय.